रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेश चतुर्थीची कथा बघणार आहोत. त्याचबरोबर आपण गणपती बाप्पांना 21च मोदक का अर्पण करतो, 21 आकडाच का, त्याचबरोबर गणपती बाप्पा हा 10 दिवसच का बसवतात याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते म्हणजे पौराणिक कथेनुसार गणेश चतुर्थीची व्रतकथा. शिवपुराणातील कथेनुसार एकदा पार्वती मातेने अंघोळीपूर्वी शरीराला हळद आणि उटणं लावलं होतं. अंगावरील हळद आणि उटणं काढून माता पार्वतीने एक पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्यामध्ये प्राण टाकले. अशा प्रकारे श्री गणेशाचा जन्म झाला. माता पार्वतीने अंघोळीला जाताना गणेशाला सांगितले की कुणालाही आत येऊ देऊ नको आणि दाराबाहेर देखरेख करण्यासाठी श्री गणेशाला बसण्याची आज्ञा दिली. यावेळी भगवान शंकर आले, पण गणपतीने महादेवांनाही आत जाण्याला परवानगी दिली नाही. यानंतर भगवान शंकर संतप्त झाले आणि त्यांनी त्रिशूळाने वार करत गणपतीचं शिर धडापासून वेगळं केलं. जेव्हा माता पार्वती तेथे आली तेव्हा गणपतीची अवस्था पाहून तिला खूप दुःख झालं. मृत गणपतीला पाहून माता पार्वतीने एकच आक्रोश केला. आपल्या मुलाचे शरीर बसवून त्यांना पुन्हा जिवंत करण्यास सांगितले. यावेळी सर्व देवताही तिथे जमा झाले. भगवान शंकर आणि भगवान विष्णूंनी उत्तरेकडे तोंड केलेल्या बालकाचं शिर आणण्यास आदेश दिला. बराच वेळ जंगलात भटकल्यानंतर एक हत्ती सापडला आणि हत्तीचं शिर कापून आणलं. यानंतर शंकराने ते शिर गणपतीच्या धडाला जोडून त्यामध्ये प्राण फुंकले. पण यानंतर माता पार्वती आनंदी नव्हती, कारण गणपतीचं शरीर मानवी आणि शिर हत्तीचं होतं. यानंतर भगवान शंकरांनी गणेशाला सामर्थ्य आणि शक्तीचं वरदान देत आराध्य दैवत बनवलं. याच कारणामुळे कोणत्याही शुभ कार्याच्या आधी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसेच हत्तीच्या शरीरामुळे श्री गजाननाला गजमुख असं नाव पडलं. आता आपण गणपती का बसवतो बरं? तर आपण सगळे दरवर्षी गणपती बाप्पा बसवतो, पण का बसवतो याचं कारण कुणाला माहीत आहे का? आपल्या धर्मग्रंथानुसार भगवान वेदव्यास ऋषी यांनी महाभारत हे महाकाव्य रचले, परंतु त्यांना त्याचे लिखाण करणे शक्य होत नव्हते. म्हणून त्यांनी श्री गणेशाची आराधना केली आणि गणपतीला महाभारत लिहिण्याची विनंती केली. त्यावेळी गणपतीने होकार दिला. हे लिखाण दिवस रात्र चालले आणि त्यामुळे गणपतीला थकवा आला आणि शरीरातील पाणी ही वर्ज्य झाली. अशा वेळी गणपतीच्या शरीराचे तापमान वाढू नये म्हणून व्यास यांनी श्री गणपतीला मृतिकेचे म्हणजेच मातीचे लेपन केले आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतीची यथासांग पूजा केली. मातीचे लेपन केले म्हणून गणपती आखडून गेला, म्हणून याला पार्थिव गणेश असे नाव पडले. हे लिखाण 10 दिवस चालले. अनंत चतुर्दशीला हे लिखाण संपल्यावर व्यास यांनी गणपतीकडे पाहिले असता त्याच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते. ते तापमान कमी व्हावे आणि गणपतीच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यासांनी गणपतीला पाण्यात विसर्जन केले. या 10 दिवस व्यासांनी गणपतीला खाण्यास वेगवेगळे पदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बसवण्याची प्रथा पडली. ही प्रथा आजही कलियुगात अव्याहत आणि अखंडितपणे चालू आहे. श्री गणेशाची कृपा आपल्यावर सदैव राहो हीच गणेशोत्सवानिमित्त माझी गणेशास प्रार्थना आणि आपल्या सगळ्यांना येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण बाप्पांना 21 मोदकांचा नैवेद्य दाखवतो. त्याचबरोबर 21च आकडा का, दुसरा का नाही, तर ते देखील आपण बघणार आहोत. बाप्पांना 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. पूर्वीच्या काळात देवांतक आणि नरांतक असे राक्षस होते. त्यांनी खूप तपश्चर्या केल्यामुळे देवांनी त्यांना खूप शक्ती दिली होती, पण ते त्या शक्तीचा दुरुपयोग करत होते, म्हणजे लोकांना मारायचे. ज्याप्रमाणे रावणाचं हनन करण्यासाठी रामाने जन्म घेतला, कंसाचं हनन करण्यासाठी श्रीकृष्णाने जन्म घेतला, तसेच वाईट वृत्तीचे देवांतक आणि नरांतक यांचं हनन करण्यासाठी गणपती बाप्पांनी विनायक या नावाने जन्म घेतला. देवांतक आणि नरांतक ह्या दोघांचं हनन करायचं म्हणजे युद्ध होणार ना, त्यासाठी विनायक बाप्पांनी 20 सैनिक घेतले. तर आता 20च का? कारण पूर्वीच्या काळी 10 हातांची बोटं आणि 10 पायांची बोटं असे मिळून 20 होते. तेव्हाच्या काळी 20 या आकड्यामध्ये मोजणी व्हायची, म्हणून त्यांनी 20 सैनिक घेतले. त्या 20 गणांचा एक कॅप्टन म्हणजे आपला गणपती बाप्पा, म्हणजेच 20 अधिक 1 म्हणजेच 21. म्हणून प्रत्येक गणांना म्हणजेच सैनिकांना आणि बाप्पांना ते मोदक असतात. बाप्पाच सगळे 21 मोदक खात नाही, बाप्पा एकच मोदक खातो, पण प्रत्येक मोदक एकेका गणाला आणि एक बाप्पाला असे मिळून 21 मोदक, 21 लाडू, 21 दुर्वा, 21 करंजा आपण 21 या आकड्यामध्ये बाप्पांना अर्पण करत असतो. एक पौराणिक कथा अशी आहे की गणेश आणि आई अनुसया यांच्याशी संबंधित आहे. एकदा गणपती माता पार्वती आणि भगवान शिव यांच्यासोबत अनुसयाच्या घरी गेले होते आणि अनुसयाने विचार केला की प्रथम गणेशाला भोजन द्यावे. ती गणेशाला अन्न भरवत राहिली, पण त्याची भूक काही संपत नव्हती. अनुसयाला वाटले की याला काहीतरी गोड खाऊ घातलं तर कदाचित गणपतीचं पोट भरेल. आई अनुसयाने गणपतीला मोदक दिले. गणपतीने असे 21 मोदक खाल्ले. त्यानंतर त्याचे पोट भरले. तेव्हापासून गणपतीला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा सुरू झाली.